नमस्कार मित्रांनो, बीड आणि सांगलीनंतर आता धाराशिवमध्ये तिसरा आका, रोहित पवारांचं खळबळजनक ट्विट काय आहे हे ट्विट आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Karjat Jamkhed मतदारसंघाचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सरचिटणीस रोहित पवार यांनी गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारविरोधात प्रचंड आक्रमकता धोरण केले आहे. त्यांनी पावसाळी अधिवेशना काळात सभागृहात कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची रम्मी खेळतानाचे व्हिडिओ व्हायरल करत खळबळ उडवून दिली होती. अशातच आता आमदार रोहित पवारांनी शनिवारी पुन्हा एकदा सरकारसह पोलिसांची डोकेदुखी वाढणारं नवीन ट्विट केलं आहे. त्यांनी या ट्विटमध्ये बीड आणि सांगलीनंतर आता धाराशिवमध्ये तयार होणारा हा तिसरा आका कोण असा सवाल सरकारला केला आहे. मग रोहित पवारांचं ट्विटमध्ये नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी सोशल मीडियाच्या माध्यमावरून ट्विट करत एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ते म्हणतात की बीड आणि सांगलीनंतर आता धाराशिवमध्ये तयार होणारा हा तिसरा आका कोण असा सवाल धाराशिवमधील पवनचक्की कंपनीत झालेल्या तोडफोडीनंतर आमदार पवारांनी केला आहे. तसेच महाराष्ट्रात राजकीय आश्रय मिळत नसल्याने आकाची साखळी तयार होत असल्याचा गंभीर आरोपही रोहित पवारांनी या ट्विटमधून केला आहे. या त्यांच्या नव्या ट्विटमुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. रोहित पवारांनी यावेळी महाराष्ट्राचं गृह खातं या आकाच्या मुसक्या का आवळत नाहीत असा खडा सवालही उपस्थित केला आहे. ते पुढे म्हणतात की महाराष्ट्रात राजकीय आश्रय मिळत असल्याने आकाची साखळी तयार होत असून पूर्वी पुण्यात दहशत माजवणारा एका आकाने पोलिसांच्या कानावर टिचून थेट धाराशिवपर्यंत मजल मारल्याचंही पवार यांनी ट्विटमध्ये सांगितलं आहे. त्यांच्या टोळीने धाराशिवमध्ये पवनचक्की कंपनीच्या गाड्यांची तोडफोड करून धुमकूळ घातली आहे आणि कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करून प्रचंड दहशत माजवली. त्यांच्या दहशतीमुळे कोणी तक्रार करायलाही पुढे येत नाहीत असंही रोहित पवार यांनी म्हटलं आहे. बीड आणि सांगलीनंतर आता धाराशिवमध्ये तयार होणारा हा तिसरा आका कोण, या आकाचा आका कोण आणि गृह खातं या आकाच्या मुसक्या का आवळत नाहीत? मुख्यमंत्री महोदय, पोलीस की इज्जत का सवाल है, कधी आवळता या नवीन आकाच्या मुसक्या असा टोलाही रोहित पवारांनी या ट्विटमध्ये लावला आहे. धाराशिव जिल्ह्यातील धूम तालुक्यातील खडणीसाठी पवनचक्की माफियाकडून दहशतवादीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. याच भाग म्हणून पवनचक्की कंपनीतील वाहनांची तलवारी, लोखंडी साखळ्या, धारदार शस्त्रांनी तोडफोड करत तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फोन टॅपचा आरोप याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. काही मंत्र्यांचे फोन बऱ्याचदा not reachable येतात. फोन टॅप होत असल्यामुळे मंत्री स्वतःहून फोन ऑफ बंद ठेवतात अशी चर्चा असल्याचा दावा रोहित पवार यांनी ट्विट करत केला होता. केवळ चर्चाच आहेत की वास्तव या काळात कळेल असंही रोहित पवार यावेळी म्हटलं आहे. मग अजित पवारांचं प्रत्युत्तर याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी रोहित पवारांच्या आरोपावर प्रतिक्रिया देताना आरोप करण्याचा प्रतिक्रियाला अधिकार आहेत, कोणीही काही आरोप करू शकतात, परंतु आरोप करणाऱ्यांनी काही पुरावे दिले पाहिजेत असं सांगितलं होतं. तसेच आरोप करायचे आणि पुरावे काहीच द्यायचे नाहीत, काहीतरी दाखवलं पाहिजेत, या आरोपामध्ये काहीतरी तथ्य पुरावा काहीतरी पाहिजेत असं म्हणत अजित पवारांनी रोहित पवारांच्या फोन टॅपच्या ट्विटरला प्रत्युत्तर दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं पवारांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.